आज आपण या व्हिडिओमध्ये लाल परीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. ग्रामीण भागाची जीवनवाहिनी असलेली ST bus आता 77 वर्षाची झाली आहे. पुणे नगर मार्गावर एसटीची पहिली बस 1 जून 1948 रोजी धावली होती. त्या निमित्ताने 1 जून हा एसटीचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. फक्त 36 बेडफोर्ड बसेसवर सुरू झालेला हा प्रवास गेल्या 77 वर्षामध्ये जवळपास 14 ते 15 हजार बसगाड्यांपर्यंत पोहोचला आहे. सध्या दररोज जवळपास 55 ते 60 लाख प्रवाशांची वाहतूक महामंडळाच्या बसेसद्वारे केली जाते. राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून प्रवाशांना नवनवीन व दर्जेदार सुविधा देण्याचा सतत प्रयत्न असतो. अशातच प्रवाशांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी महिलांप्रमाणे पुरुषांना देखील महामंडळाच्या बस प्रवासात सवलत देण्यासाठी एक नवीन योजनेची घोषणा केली आहे. या योजनेच्या माध्यमातून महामंडळ आपल्या प्रवाशांना कमी गर्दीच्या हंगामात आगाऊ तिकीट आरक्षणावर जवळपास 15% तिकीट सवलत देणार आहे. अलीकडे झालेल्या एसटीच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात बोलताना महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक म्हणाले की, गेली 77 वर्ष ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता चांद्यापासून ते बांध्यापर्यंत आणि गावखेड्यापासून ते वाडी तांड्यापर्यंत समाजातील सर्व घटकांना सातत्याने प्रवासी सेवा देण्याचे काम ST बसने केले आहे. कमी गर्दीच्या हंगामामध्ये प्रवाशांची संख्या अधिक वाढावी म्हणून लांब पल्ल्याच्या प्रवासादरम्यान आगाऊ आरक्षण म्हणजे रिझर्वेशन करणाऱ्या प्रवाशांना तिकीट भाड्यामध्ये 15% सवलत देण्याची घोषणा परिवहन मंत्री तथा महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. फ्लॅक्सीफेअर असे या योजनेचे नाव असणार आहे. जुलै 2025 पासून ही योजना कार्यान्वित होणार आहे. याचा फायदा ई शिवनेरी सारख्या बसने प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांना होणार आहे. या फ्लेक्सीफेअर योजनेमुळे तिकिटामध्ये किती रुपयाची बचत होणार आहे? समजा उदाहरणार्थ तुम्हाला ई शिवनेरी बसने पुण्याला जाण्यासाठी 600 रुपये तिकीट आहे. जर का तुम्ही कमी गर्दी असणाऱ्या हंगामात आधीच तिकीट बुक केले तर हे तिकीट तुम्हाला 510 रुपयांना मिळणार आहे.